जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या जलकुंभाचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांची तक्रार. हर घर जल या शासनाच्या संकल्पनेचा होत आहे बोजवारा. गोळेगावचे ग्रामस्थ निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या विरोधात मंत्रालयात करणार उपोषण. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यांवरील नागरिकांसाठी पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी जलजीवन योजना राबवली जात असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील जलजीवन योजनेच्या जलकुंभाचे काम मात्र निकृष्ट होत असल्याने येथील हनुमंत केशव आंधळे, बाळकृष्ण अशोक फुंदे या ग्रामस्थांनी जलजीवन योजनेच्या उपअभियंता यांना वारंवार सूचना व पत्रव्यवहार करून देखील कामात सुधारणा नाही. आमची घरे जलकुंभा शेजारीच असल्याने जलकुंभाचे निकृष्ट दर्जाच्या कामामुळे ती पडल्यास आणि घराचे नुकसान झाल्यास त्यास जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थांनी करून जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे म्हटले की झालेल्या कामांचे मूल्यांकन करून ते पूर्णपणे पाडून क्वालिटीनुसार करण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूचना द्याव्यात, अन्यथा मंत्रालयात याविषयी उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले असून जलजीवन योजना ही ठेकेदार व अधिकाऱ्यांसाठी कुरण बनले असल्याची चर्चा नागरिक करीत आहेत.
गोळेगाव येथे जलजीवनमधून 1 लाख लिटर क्षमता असणारी ही गावठाणमध्ये पाण्याची टाकी चालू आहे, पण या टाकीचं एकदम निकृष्टपणे काम चालू आहे. आम्ही जे अभियंता आहेत बांधकाम सानप साहेब यांनाही वेळोवेळी फोनवर तक्रार केली की साहेब, आपण इथं प्रत्यक्ष येऊन पहा आणि हे काम चांगल्या प्रकारे कसं होईल याची दक्षता घ्यावी, पण त्यांचाही या ठिकाणी काय राऊंड झालेलं नाही. आणि आम्ही ठेकेदारांनाही सांगितलं की तुम्ही काम हे चांगल्या प्रकारे करा. थर्ड पार्टीचे मंडलिक असणारे ते त्यांना सांगतात की तुम्ही मिक्सर मशीननीच हे कॉन्क्रिटीकरण करून भरा, पण ते स्वतः मजुरांनी तयार करून खडी बाजूला, वाळू बाजूला अशा प्रकारे काम चालू आहे. आणि 1 लाख क्षमता आहे, शेजारी आम्ही राहतोच सगळे. उद्या जर काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.